चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात प्रथम बातमी, शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान दोन दिवसात द्या, अन्यथा खळटक्या मनसे सहकार सणाध्यक्षाचा इशारा. चला तर बघूया आज समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळग्रस्त तीन तालुक्यात मिळणार अनुदान, कृषी विभागाकडून नुकसानग्रस्तांच्या मागविल्या याद्या. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळी अनुदान पिकवण्यासाठी तहसीलदारांसमोर जागरण गोंधळ. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सुमारे पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांना पीक विम्याची केवळ हजार रुपयेच मिळणार आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. केंद्रीय तांत्रिक समितीने अग्रिम फेटाळला, पीक कापणी प्रयोगावरच विम्याची मदत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस अवेळी पाऊस व गारपीट नुकसानीकरता शेतकऱ्यांना मिळणार नवीन दराने मदत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मोदी सरकारकडून पीएम किसान योजनेतून अकरा पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना मदत, अर्थमंत्री निर्मला सीतारामन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सेंद्रिय शेतीला चालना देण्यासाठी परंपरागत कृषी योजनेला दोनशे सोळा पॉईंट सदुसष्ट लाख रुपये निधी वितरित. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. महोगनी वृक्ष देतोय शेतकऱ्यांवर भरघोस उत्पन्न, या या गावातील शेतकऱ्यांनी केली पासष्ट एकरावर लागवड. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकरी अपघात विमा योजनेचे पैसे लवकरच वारसदारांना मिळणार, दोन हजार चारशे त्रेपन्न शेतकऱ्यांना लाभ. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बांबू लागवडीस अनुदान तर संपूर्ण राज्यात राबवणार या मत्स्य गाव योजना, मंत्रिमंडळाच्या बैठकीतील महत्त्वाचे निर्णय. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळात तेरावा महिना, ज्वारी काढणीला मजूर मिळेना. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी तीनशे बत्तीस कोटी रुपयांना मंजुरी. अकोला जिल्ह्यात नोव्हेंबर महिन्यात मान्सूनोत्तर पाऊस व गारपिटीचा फटका बसलेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत मिळण्याचा मार्ग मोकळा आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कापसाचा हमी भावाने खरेदी केली नाही तर होणार गुन्हा दाखल, संयुक्त किसान मोर्चा दिल्लीत धडकणार. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अतिवृष्टीच्या तडाख्यातील विहिरींची रोहयोतून दुरुस्ती रद्द, शासनाच्या आदेशाने अतिवृष्टीग्रस्त शेतकरी हवालदिल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री व वयोश्री योजना, कमी उत्पन्न असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना लाभ होणार.